मित्रांनो, काल मी इंस्टाग्राम, फेसबुक पेजवरती पाहिलं की हा 1 रुपयाच्या नोटमध्ये मला लाखो रुपये मिळणार आहेत आणि हा coin आहे, थांबा, हा बघा, हा वैष्णोदेवीचा coin आहे, ह्याचे तर मला 1.5 लाख रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे जुने coin जर तुमच्याकडे असतील तर त्यांना ताबडतोब काढून आपल्याला चेक केलं पाहिजे, कारण का आपल्याला भरपूर काही मोठी अमाऊंट मिळणार आहे. अशा प्रकारे खूप काही ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे आणि त्या ॲडव्हर्टाईजमध्ये आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की आपल्याला खरोखर हे पैसे मिळणार आहेत की आपल्याबरोबर फ्रॉड होणार आहे. आणि काय सांगतो RBIचा गाईडलाईन, जुने coin आणि जुने नोट्स आपल्याला विकण्यासाठी जावं लागेल coin बाजार, इंडिया मार्ट आणि OLXवरती. त्याच्यावरती आपल्याला फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जो पण बायर असेल तो आपल्याला कॉल करेल, कारण हे वेबसाईट त्यांना नंबर प्रोव्हाइड करते आपला. त्यानंतर जेव्हा कॉल येतो तेव्हा आपली खरी गोष्ट सुरू होते. मग अशा कॉईनसाठी जेव्हा आपल्याला बायर कॉल करतो त्यावेळेस आपण त्यांना कॉन्टॅक्टमध्ये सांगतो की आपल्याकडे हा coin आहे, आपल्याकडे ही नोट आहे. त्यावेळेस ते सांगतात की हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमचे फोटोज म्हणजे coins आणि नोटचे अपलोड करा. ते अपलोड केल्यानंतर आपल्याला ते सांगतात की ह्या कॉईनवरती एवढी अमाऊंट भेटेल, ह्या नोटवरती तुम्हाला एवढी अमाऊंट भेटेल आणि ह्याच्यासाठी तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करा, प्रोसेसिंग फीज करा. तर अशा बायर्सकडनं तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण कुठल्याही पद्धतीचे पैसे भरू नका, कारण हा फ्रॉड कॉल असू शकतो. तुमचेच पैसे तुमच्याकडनं घेऊन हा फोन बंद होईल. त्यामुळे अशा बायर्सला टाटा बाय बाय करा. मग जेन्युन बायर कसा असतो, तर तुमचे ते नोट्स किंवा coin व्हॉट्सअपवरती बघितल्यानंतर तुम्हाला 50% पेमेंट पहिले ॲडव्हान्समध्ये पाठवतात आणि बाकीचे पेमेंट ज्यावेळेस तुम्ही त्यांना ते coin आणि नोट देणार तेव्हा समोर तुमच्या ते पेमेंट केले जातात. जेव्हा आपल्याला आपले नोट्स किंवा coins सेल करायचे असतील ते पण ऑफलाईनमध्ये, कारण ऑनलाईनमध्ये फ्रॉड होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या जवळपास coin एक्झिबिशन सेंटर असेल तिथे तुम्ही सेल करू शकता किंवा गव्हर्नमेंट अथोराइज अधिकृत डीलर असतात, जे विक्रेता असतात, त्यांच्याकडे जाऊन सुद्धा तुम्ही ऑफलाईन हे coin आणि नोट्स विकू शकता. ऑफलाईन जेव्हा आपण हे coins किंवा नोट जेव्हा विकणार आहोत तेव्हा विक्रेता तुमच्याकडे एक गोष्ट मागणार, ती म्हणजे की हे डॉक्युमेंट्स द्या की हे coin तुमचेच आहेत, ही नोट तुमचीच आहे. तर आपल्याकडे तर अशा प्रकारचे कुठलेही डॉक्युमेंट्स नाही आहेत. तर अशा वेळेस तुम्ही त्यांना सांगू शकता की तुम्ही पब्लिक नोटीस काढा 15 दिवसाची किंवा 30 दिवसाची. त्यामध्ये जर ह्या नंबरचे ह्या कॉईनसाठी तुमच्याकडे कोण आलं तर तुम्ही सांगा, अदरवाईज पब्लिक नोटीस कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही त्यांच्याशी हा व्यवहार करू शकता. आता आपल्याला ही नोट किंवा coin सेल करायचे आहे, पण किती अमाऊंटमध्ये सेल करायचे, कारण विक्रेता तर आपली गोष्ट बघणार, कमीत कमीमध्ये तुमच्याकडनं विकत घेणार. मग आपल्याला कोणी सांगू शकत नाही की फिक्स आपल्याला किती पैसे मिळणार आहेत. तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं मार्केट सर्च करावं लागेल की तुमचा जो coin आहे किंवा नोट आहे ही लास्ट किती अमाऊंटपर्यंत सेल झाली आहे मार्केटमध्ये, त्याचा एव्हिडन्स म्हणून तुम्ही प्रिंटआउट घेऊ शकता आणि ती विक्रेत्यांना पण दाखवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही डील करू शकता. RBI guideline काय सांगतो आहे जुन्या कॉईनसाठी आणि जुन्या नोटसाठी, हे पण माहिती तुमच्यासाठी असणं आवश्यक आहे. ती तुम्ही लक्षपूर्वक पहा. RBI सांगतो आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारची व्यक्ती, कंपनी किंवा संस्था ऑथॉरिटी दिलेली नाही आहे अशा प्रकारच्या कॉईन्सच्या कमिशनसाठी किंवा टॅक्ससाठी. तुम्हाला RBIचा सिम्बॉल दाखवला जातो आणि RBIची प्रोसेसिंग फीज वगैरे मागितली जाते. तर RBIने स्पष्ट केलं आहे, अशा प्रकारे कुठेही त्यांनी अथॉरिटी दिलेली नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, तुमच्याकडे सिक्के आहेत म्हणून तुम्ही घेऊन जाल सेल करायला, नोट आहे म्हणून तुम्ही घेऊन जाल आणि मला पेमेंट द्या, चला मी घेऊन चाललो, अशा प्रकारे होत नाही. RBIची सगळ्यात महत्त्वाची गाईडलाईन आहे, ती समजून घ्या. काही नोट्स आणि काही कॉईनवरती तुम्हाला विक्री करताना मनी लेंडिंग ॲक्ट लागू शकतो, त्यासाठी ते तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे जुने coin आहेत, जुने नोट आहेत आणि आपल्याकडे भरपूर पैसे मिळणार आहेत त्याच्या बदली, म्हणून अशा लालचमध्ये जाऊ नका. कारण काय आहे, त्या लोकांना बऱ्यापैकी माहिती आहे की लालचमध्ये फसणारी लोकं भरपूर आहेत. म्हणून ते काय करतात की तुमच्याकडनं ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेतात आणि इथूनच फ्रॉडची सुरुवात होते. प्रत्येक वेळी तुम्हाला नवीन नवीन कारण सांगून तुमच्याकडनं ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेतले जाणार, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही सुरुवातच करायची नाही, ॲडव्हान्समध्ये पेमेंट द्यायचीच नाही आणि तरच ती डील करायची. आपल्याकडे जुने coin, जुने नोट आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला भरपूर पैसे मिळणार आहेत, म्हणून आपल्याला ते लगेच विकायचे आहेत किंवा आपल्याला त्याच्यावरती भरपूर पैसे घेऊन आपल्याला भरपूर काय स्वप्न रंगवायचे आहेत, तर अशा पद्धतीच्या लालचला जाऊ नका. जुने coins किंवा नोट कशा प्रकारे विकायची, कशी सावधगिरी बाळगायची, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.